गुत्तेदार व अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे वसमत शहरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. शहरातून जाणाऱ्या मुख्य महामार्गाच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ उडून अपघातामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळते. गुत्तेदार आपल्या मनमर्जीने काम करत असल्यामुळे वसमत शहरातील नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. कित्येक दिवसापासून संथ गतीने काम चालू असल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न देखील निर्माण झालाय. मोठ्या प्रमाणात धूळ उडून त्यापासून मोठ्या प्रमाणात आजार निर्माण होत असून अपघात देखील झालेले पाहायला मिळत आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील होताना पाहायला मिळत आहे. याची दखल तात्काळ संबंधित अधिकारी व राजकीय पुढारी यांनी घ्यावी, अन्यथा मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांकडून दिला जात आहे.
नमस्कार, मी देवा सपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण बघितलं असेल, रुग्णवाढमध्ये मोठ्या प्रमाणात अ, वाढ झालेली पाहायला मिळते. एकंदरीत ही वाढ कशामुळे झाली, आपण थेट जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत उपजिल्हा रुग्णालय अधीक्षक आहेत. एकंदरीत सर, पाहायला गेलं तर Vasmat Parbhani national highway road आहे, त्याचं काम सुरू आहे. एकंदरीत मोठ्या प्रमाणात धूळ अ, धुळीच्या प्रमाणात वाढ झाली. काय नागरिकांच्या आयुष्याला धोका आहे त्याच्यामुळं? काय पेशंटमध्ये रोग निर्माण होऊ शकतो?
अ, या धुळीमुळे ॲलर्जिक रायनायटिस, ॲलर्जी ब्रॉन्कायटिस सारखे अ, रुग्ण वाढू शकतात, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, घसा खवखवतो आणि जे अस्थमाचे पेशंट आहेत त्यांचे सुद्धा त्यांना श्वास घेण्यास त्रास होतो. इन जनरलमध्ये श्वसन क्रियेसंबंधित आजार बळावू शकतात या.
बरं, नक्कीच आपण बघितलं असेल, निकर्ष दर्जाचं काम होत असलेलं बोललं जाते. मोठ्या प्रमाणात नागरिकांचे अ, आजार पण वाढलेले पाहायला मिळत आहेत. सर, काय उपाय असणार आहे याला? मोठ्या प्रमाणात धूळ झाली, नागरिकांचं आरोग्य अ, मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये घट देखील होऊ शकतं असं देखील बोललं जाते. काय सांगसाल, काय सल्ला असेल नागरिकांना?
अ, यामध्ये अ, धूळ ब- बसवण्याकरता दिवसातून कमीत कमी दोन वेळेस तरी त्याच्यावर पाण्याचा मारा करावा, त्याच्यानं त्यामुळे ती धूळ खाली बसेल. आणि ज्या कुणाला हा त्रास होत असेल त्यांनी ताबडतोब नजीकच्या सरकारी दवाखान्यात येऊन डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. त्याच्यामुळे त्यांना पुढचा प्र जास्तीत जास्त त्यांना श्वसनाचा त्रास होणार नाही.
नक्कीच आपण बघितलं असेल, या दोन महिन्यामध्ये जास्त वाढ झाली का रुग्णामध्ये? पेशंट जास्त हॉस्पिटलमध्ये येत आहेत का?
हो, नक्कीच. यामध्ये बाह्य रुग्ण विभागामध्ये जवळपास दहा ते पंधरा टक्क्यामध्ये वाढ झालेली आहे. पूर्वी एवढे पेशंट नव्हते, पण श्वसनक्रिये संबंधित रुग्णांची संख्या या एक पंधरा ते वीस दिवसाच्या मध्ये जेव्हापासून हे रोडचं बांधकाम चालू झाले तेव्हापासून निश्चितच श्वसन संबंधीच्या आजारांची संख्या वाढलेली आहे.
नक्कीच आपण पाहिलं असेल की वसमत नॅशनल हायवेचं जे काम होतंय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ उडते आणि निकर्ष दर्जाचं काम होत असल्यामुळे नागरिकांचं आयुष्य म्हणजे धोक्यात देखील असलेलं पाहायला मिळते. वेळेवर पाणी होत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ उडते आणि आता नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे असे देखील आपल्याला ऐकायला मिळते. आपण पाहिलं असेल कोणते कोणते आजार होतात धुळीमुळे. एकंदरीत ज्यांना अलर्जी आहे अ, त्यांनी देखील लवकरात लवकर हॉस्पिटलला जाऊन अ, योग्य ते उपकार उपचार घ्यावा आणि निकर्ष दर्जाचं काम होते, त्यामुळे नागरिकांनी मोठी नाराजी देखील व्यक्त केलेली पाहायला मिळते. लवकरात लवकर संबंधित अधिकारी जे आहेत त्यांनी याच्याकडे लक्ष द्यावं, नाहीतर एक मोठं आंदोलन देखील छेडण्यात येईल असं देखील पाहायला मिळते. देवा चपटे, D C nine Marathi news, Vasmat, Hingoli.